यंदा विधानसभा लढवायचीच असे निश्चित करून तयारीला लागलेले पंढरपुरातील नेते अभिजित पाटील यांच्या राजकीय भूमिकेमुळे सध्या सर्वत्र वेगवेगळ्या चर्चा रंगू लागलेल्या आहेत. अभिजित पाटील यांनी आता माढा विधानसभा निवडणूक लढविण्याची जोरदार तयारी केली असून माढ्याचा आमदार आता व्हायचंच असे लक्ष ठेवून पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी आता जोरदारपणे तयारी सुरू केलेली आहे. माढा विधानसभा मतदारसंघ यावेळी चांगलाच चर्चेत आला आहे, कारण तेथील विद्यमान आमदार ज्येष्ठ नेते बबनराव शिंदे यांनी आता आपण निवडणूक लढविणार नसून आपले चिरंजीव रणजितसिंह शिंदे हे आता विधानसभा निवडणूक लढवितील अशी घोषणा केलेली आहे. दरम्यान माढ्यातील राजकारण आता बदलत असतानाच पंढरपुरातील प्रभावशाली नेते म्हणून ओळख निर्माण झालेले अभिजित पाटील यांनी आता माढ्याच्या राजकारणात एंट्री करण्याचे निश्चित केलेले आहे आणि तेव्हापासूनच माढा विधानसभा मतदारसंघाबाबत सोलापूर जिल्हाच नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये आता वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. दरम्यान अभिजित पाटील हे निवडणूक लढविणार हे निश्चित असले तरी ते नेमके कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढविणार हे मात्र अद्याप तरी गुलदस्त्यात आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये राहून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी सक्रिय झालेले अभिजित पाटील हे करमाळा येथील जाहीर सभेमधूनच माघारी परतले होते. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माढा लोकसभाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी शरद पवार यांची सभा करमाळा येथे आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी त्या सभेमधूनच अभिजित पाटील हे निघून गेले होते आणि त्यानंतर ते थेट देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत दिसून आले होते. एकूणच त्यांनी त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारात सक्रिय असताना त्यांची साथ सोडून भाजपचे उमेदवार असलेले रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारामध्ये ते सक्रिय झाले होते. त्यावेळी देखील अभिजित पाटील यांच्या भूमिकेची चांगलीच चर्चा झाली होती. आता पुन्हा एकदा माढा विधानसभा निवडणूक लढविण्याची तयारी अभिजित पाटील यांनी केल्यामुळे ते पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. दरम्यान आता माढ्यातील लढत नेमकी कशी होणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. माढ्याचे विद्यमान आमदार बबनराव शिंदे आता निवडणूक लढविणार नसल्याने त्या ठिकाणी वेगवेगळे अनेक उमेदवार आता रिंगणात दिसण्याचीही शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे तेथील लढत ही चुरशीची होणार हे मात्र नक्की आहे. दरम्यानच कोणता उमेदवार आता कोणत्या पक्षाकडून निवडणूक रिंगणात असेल हे पाहण्यासाठी मात्र काही काळ वाट पाहावी लागणार आहे. तसे पाहिले तर माढा विधानसभा मतदारसंघ हा माढा तालुक्यासह माळशिरसमधील काही गावे आणि पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावे अशा प्रकारे बनलेला आहे. पंढरपूर गावातील बेचाळीस गावांच्या जोरावरच आता अभिजीत पाटील हे माढ्याच्या राजकारणामध्ये एंट्री करत असल्याचे स्पष्टपणे जाणवत आहे. दरम्यानच बेचाळीस गावातून आपल्याला चांगले पाठबळ मिळेल आणि माढा तालुक्यातून अनेक उमेदवार रिंगणात असतील अशी शक्यता गृहीत धरून अभिजीत पाटील यांनी जोरदारपणे तयारी केली आहे. त्यांची रणनीती आता रंग लावू लागलेली दिसून येत आहे. एकूणच अभिजीत पाटील यांची माढा राजकारणातील एंट्री आणि विधानसभा लढवायचीच आणि आता आमदार व्हायचंच हे त्यांनी ठेवलेले टार्गेट याबाबत तुम्हाला काय वाटते? तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा.